श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
काल काल सकाळी जत तालुक्याच्या करजगी गावात जी घटना घडली, आपल्या तालुक्याला नव्हे जिल्ह्याला एक काळीमा पुसणारी लावणारी घटना घडली. मी आज दिल्लीहून तातडीनं येऊन मी त्या कुटुंबाची भेट घेतली. मयत झालेल्या चिमुकल्या मुलीच्या वडिलांना, आईची आजोबांनाही भेटलो. आपल्या सगळ्यांच्या वतीनं, समाजाच्या वतीनं, राजकर्त्यांच्या वतीनं मी त्यांची माफी मागितली. आम्ही कुठेतरी कमी पडलो आणि म्हणून त्यांची मुलगी आज आपल्यातनं निघून गेलेली आहे. समाजात सुद्धा आपण सगळ्यांनी कुठेतरी आता ह्यातनं काहीतरी शिकलं पाहिजे. गेलेली मुलगी आपल्याला परत आणता येणार नाही. आज सांगली, जत, उमदी अशा वेगवेगळ्या ठिकाणी आज मोर्चे निघाले, कॅन्डल मार्च निघाले. ह्या घटनेची संवेदनशीलता किती आहे हे सर्वांना कळलेली आहे. पण ही आता झालेली घटना दोन दिवसांनी विसरून आपल्या आपल्या आयुष्यात आपण जाऊन चालणार नाही. तिचा बळी जो गेलेला ह्या पोरीचा तो वाया जाऊन चालणार नाही. पुढे अशी घटना घडू नये. आपल्या लहान मुलांना, मुलींना शाळेत पाठवायचं का अशी भावना काही पालकांच्यात येत आहे, ती येऊन चालणार नाही. त्यासाठी सुरक्षित ह्या सगळ्यांना कसं ठेवायचं ह्याबाबत आम्ही सर्व राजकर्त्यांना काय ते ठोस निर्णय घ्यावे लागणार आहेत. आज अजितदादांची आम्ही भेट घेतली, आज चंद्रकांत दादांची भेट घेतली, त्यामुळे त्यांची आता ह्या विषयावर लवकरच भेट घेऊन या जिल्ह्यासाठी एक सुरक्षेच्या दृष्टीनं एक नवीन प्रकल्प राबवावा लागणार. कायद्याची भीती काही लोकांच्या मनात आली पाहिजे. प्रवृत्ती जी आहे, प्रवृत्ती कशी ओळखायची? किरकोळ गोष्टी सुद्धा आपण कधी कधी दुर्लक्ष करतो. शाळेच्या, कॉलेजच्या बाहेर सुद्धा रोड रोमियोंचे प्रकार वाढतात. त्याच वेळात त्यांना थांबवलं नाही तर ही तरुण पुढे जाऊन काय करतील, यांच्यावर कसं बंधन आणता येईल, कसं नियंत्रण आणता येईल, ह्याचा सुद्धा आज विचार करावा लागणार आहे. आज आत्ताच जतला जे डी वाय एस पी आहेत, ज्यांच्या अंडर हा पूर्ण तालुका येतो, त्यांचीही भेट घेतली. त्यांनाही मी विनंती केली की जो तपास होणार आहे हा तपास फुल प्रूफ झाला पाहिजे. कायद्याच्या कुठेही तांत्रिक गोष्टीत आपण मागे राहून चालणार नाही. ही ह्या ह्या प्रकाराची जी कोर्टाची केस आहे ती फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून लवकरात लवकर ह्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्नशील असणार आहे. सर्व आई वडिलांना विनंती आहे की तुम्ही आपल्या घरात सुद्धा आपल्या पोरांना सुद्धा एक चांगले संस्कार द्यायचा प्रयत्न करा. आम्ही सुद्धा शासनाच्या माध्यमातून काही प्रबोधन करता येतील का तरुणांच्या. शिक्षा झालेली सेक्स ऑफेंडर असलेली लोक आज पुन्हा समाजात जात असताना त्यांची सुद्धा कल्पना शेजारी राहणाऱ्या लोकांना असली पाहिजे. हा जो व्यक्ती आहे ज्यांनी हे कृत्य घडव केलं तो ह्यापूर्वीही हे करून करून बसलेला आहे. आठ नऊ वर्षापूर्वी त्याला एकदा ही शिक्षाही झाली होती. तीन वर्ष भोगून तो पुन्हा बाहेर आला, तो गावात राहू लागला. तो काय पूर्वी केलाय ह्याची कल्पनाही गावच्या कुणाला नव्हती. ह्याच घराने ज्या मुलीवर त्यांनी अत्याचार केला, तिचा खून केला, निर्घृण खून केला, त्याच घरात तो जेवायला सुद्धा जात होता, त्याची आई जेवत होती. कारण आपल्याला कल्पनाच नव्हती. त्यामुळे ही माहिती सुद्धा गावातल्या सगळ्यांना मिळाली पाहिजे की अशी लोक जी आज समाजात फिरतात त्यांच्याकडनं ते सुधारले पाहिजेत, तर त्यांच्यापासून जरा सावध राहणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणून हा घडलेली घटना आपल्याला त्यातला काहीतरी बोध घेतला पाहिजे आणि समाजाने सुद्धा ह्या झालेल्या घटनेचा निषेध हा कायम ठेवला पाहिजे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.